राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी बहुतांश पक्षांकडून हळूहळू उमेदवारांची घोषणा होण्यास सुरुवात झाली आहे. एमआयएमने एकीकडे महाविकास आघाडीत सामील होण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर आता विधानसभेसाठी 5 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. यात इम्तियाज जलील यांच्यासह आणखी 4 उमेदवार आहेत. एमआयएमने महाविकास आघाडीला सामील होण्यासाठी प्रस्ताव दिला होता. सप्टेंबर मध्यपर्यंत निर्णय न झाल्यास स्वबळावर निवडणूक लढवण्याचा इशाराही देण्यात आला होता. या 5 उमेदवारांमध्ये खासदार इम्तियाज जलील यांच्यासह धुळ्यातून फारूक शाह, मालेगावचे मुक्ती इस्माईल, मुंबईतून रईस लष्करिया, Solapur चे फारूक शाब्दी यांच्या नावाची घोषणा केली आहे. इतर विधानसभा मतदारसंघातून कोणत्या उमेदवारांची निवड केली हे लवकरच जाहीर करणार असल्याचं ओवेसींनी सांगितलं.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.